आफ्रिकन देशामध्ये मंकीपॉक्सचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोरोनाप्रमाणे मंकीपॉक्स देखील देशातील लोकांच्या समस्या वाढवू शकतो का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. जानेवारी दोन हजार बावीस पासून भारतामध्ये मंकीपॉक्सचे केवळ तीस रुग्ण आढळलेले आहेत. अलीकडेच केरळमध्ये मंकीपॉक्सचे एक प्रकरण समोर आलेलं आहे, ज्याच्यामुळे स्थानिक प्रशासन आणि भारत सरकार दोघेही अलर्ट मोडवरती आलेले आहेत. संयुक्त राष्ट्रांच्या माहितीनुसार काँगोमध्ये मंकीपॉक्सचा सर्वाधिक प्रादुर्भाव असून येथे पंधरा हजार सहाशे जणांना संसर्ग झालेला आहे, तर पाचशे सदोतीस जण दगावलेले आहेत. हा प्रादुर्भाव दोन हजार बावीस पेक्षा अधिक तीव्र आहे असं सांगितलं जाते. या रोगामुळे दगावलेल्या रुग्णांपैकी शहाण्णव टक्के रुग्ण हे एकट्या काँगो देशामध्ये नोंदवले गेले. या आजाराची लागण प्रथमच बुरुंडी, केनिया, रवांडा आणि युगांडा या पूर्व आफ्रिकेतील देशांमध्ये सुद्धा नोंदवली गेलेली आहे. असं असतानाही या आजाराचा प्रसार होण्याचा धोका जो आहे ते कमी असल्याचं आपल्या आरोग्य मंत्रालयाचं म्हणणं आहे. डब्ल्यू एच ओने मंकीपॉक्सला जागतिक आपत्ती घोषित केलेले आहे. अशा परिस्थितीत भारत सरकार सुद्धा अतिरिक्त खबरदारी घेण्याच्या विचारात आहे. आज आपण माहिती घेऊयात या मंकीपॉक्सची, भारताला काय धोका आहे हे समजून घेऊयात आणि लॉकडाऊनची जी चर्चा सुरू आहे त्याच्यामध्ये कितपत तथ्य आहे हे सुद्धा बघूयात. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. जगातील अनेक देशामध्ये मंकीपॉक्सची प्रकरणं वाढत चाललेली दिसून येतात. मग कोरोना काळामध्ये जी चूक झाली ती यावेळेस होऊ द्यायची नाही असा चंग केंद्र सरकारने बांधलेला आहे. त्याच्यामुळं विमानतळं आणि बंदरं या ठिकाणी सरकारने आता तिथली सिक्युरिटी जी आहे ती वाढवलेली आहे, स्क्रुटिनी जी आहे ती वाढवलेली आहे. याचे कारण असं आहे की आत्तापर्यंत नोंदवलेली बहुतेक प्रकरणं ही मंकीपॉक्स प्रकरणं जास्त असलेल्या देशातील प्रवासाशी संबंधित आहेत. मंकीपॉक्सची प्रकरणं भारतामध्ये अजून तरी कमीच आहेत, परंतु सरकार संभाव्य उद्रेक टाळण्यासाठी योग्य ती पावलं उचलताना दिसते. डब्ल्यू एच ओच्या मते मंकीपॉक्स हा एक विषाणूजन्य झुनोटिक रोग आहे. म्हणजेच काय, तर तो प्राण्यांपासून मानवांमध्ये पसरतो. आता आफ्रिका या देशांमध्ये, आफ्रिकेतील देशांमध्ये याचे रुग्ण सापडत होते, पण स्वीडनच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं एमपॉक्सचा पहिला रुग्ण सापडल्याची आता खातरजमा केलेली आहे. या संसर्गजन्य आजाराचा आफ्रिका खंडाबाहेर सापडलेला हा पहिलाच रुग्ण होता, त्याच्यामुळं डब्ल्यू एच ओनं त्याला जागतिक आपत्ती घोषित केलेली आहे. आता ही साथ नेमकी कशी रोखायची याबाबत अजूनही पुरेसा असा अभ्यास झालेला नाहीये, त्या संदर्भातलं नॉलेज अजूनही निर्माण झालेलं नाहीये. परिणामी या साथीचा प्रसार जगभरात होण्याची शक्यता असून अमेरिकेने त्यांच्या देशातील सर्व वैद्यकीय व्यावसायिकांना दक्ष राहण्याचा इशारा दिलेला आहे. आणि ही साथ जी आहे मंकीपॉक्सची ही सार्वजनिक आरोग्यासाठीची आणीबाणीची परिस्थिती असून जागतिक चिंतेचा विषय असल्याचं वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने म्हटलेलं आहे. आफ्रिका खंडात आणि जगात इतरत्रही हा आजार पसरण्याची शक्यता असल्यानं ही एकूण परिस्थिती चिंताजनक असल्याचं डब्ल्यू एच ओचं म्हणणं आहे. आता हा मंकी पॉक्स आहे काय? आपल्याला स्मॉल पॉक्स माहिती आहे, म्हणजे देवी रोग आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अगदी त्याच्या जवळपास जाणारा हा मंकीपॉक्स आहे. हा विषाणूजन्य आजार आहे, विषाणूमुळे होतो. हा झोनोसिस डिसीज आहे, म्हणजे प्राण्यांमधून माणसांकडे याचा संसर्ग झालेला आहे. माकडं, उंदीर, खारींपासून हा विषाणू माणसांमध्ये येतो असं डब्ल्यू एच ओचं म्हणणं आहे. स्मॉलपॉक्स म्हणजे देवी पसरवणाऱ्या विषाणूजन्य गटामधलाच हा विषाणू आहे, पण तुलनेने हा कमी घातक आहे असं म्हटलं जातंय. पण तरीसुद्धा काँगो देशामध्ये ज्या पद्धतीने तिथले आता रुग्ण दगावत आहेत ते बघता आता ह्या विधानाला परत एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ काँगो सारख्या आफ्रिका खंडातल्या देशामध्ये दुर्गम जंगलं मोठ्या प्रमाणामध्ये आहेत आणि म्हणूनच हा तिथे विषाणू सर्रासपणे आढळून आलेला आहे. इथे दरवर्षी या संदर्भातल्या केसेस आढळतात, दरवर्षी या ठिकाणी मृत्यू होतात आणि पंधरा वर्षाखालील मुलांना या संसर्गाचा धोका सर्वाधिक असतो. ज्या काही इमेजेस सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येते की देवीचा जो रोग आहे याच्यामध्ये जे फोड येतात अंगावरती हे छोटे असतात, त्यासोबतच त्याच्या आजूबाजूला लालसर झालेलं दिसून येतं. पण या मंकी पॉक्समध्ये जे फोड येतात ते फार मोठ्या साईजचे फोड असतात आणि त्याच्या आजूबाजूला लाल रंग न दिसता काळा किंवा पांढरा रंग आपल्याला दिसून येतोय. देवीचे व्रण जे आहेत हे राहतात शरीरावरती नंतरच्या काळामध्ये, पण ते व्रण अगदी छोट्या साईजचे असतात. पण या मंकी पॉक्समध्ये जे काही फोड येतात यासोबत जे व्रण आहे ते फार मोठाले असल्याचं दिसून आलेलं आहे. एकोणीसशे सत्तरमध्ये आफ्रिका खंडामध्ये पहिल्यांदा या मंकी पॉक्सचा रुग्ण आढळलेला होता आणि त्याच्यानंतर हा रोग जो आहे किंवा याचे रोगी जे आहेत हे सर्रास आफ्रिकन देशांमध्ये दिसून आलेले आहेत. जुलै दोन हजार बावीसमध्ये भारतामध्ये मंकी पॉक्सचा पहिला रुग्ण आढळलेला होता. मागील वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणात रुग्ण आढळलेले होते. या वर्षी आतापर्यंत केरळमध्येच एकच रुग्ण याचा आढळलेला दिसून येतोय. आता दोन हजार बावीसमध्ये एमपॉक्सचा जो उद्रेक झालेला होता तो क्लेड टू प्रकारचा होता, म्हणजे क्लेड वन आणि क्लेड टू असे दोन प्रकारचे ह्याचे इथे आपल्याला व्हॅरियंट्स दिसतात. आता तुलनेने हा सौम्य असतो आणि त्यावेळी हा संसर्ग शंभर देशांमध्ये पसरलेला होता आणि हा विषाणू जो आहे तो सहसा आढळत नाही. दोन हजार बावीसमध्ये युरोप आणि आशियामधल्या काही देशांमध्ये या संसर्गाचे रुग्ण आढळले होते, पण लसीकरण करून त्यावेळेस ही परिस्थिती आटोक्यात आणली गेलेली होती. पण यावेळी क्लॅड वन या तुलनेने गंभीर प्रकारच्या मंकीपॉक्सचा संसर्ग पसरताना दिसतोय आणि याच्यामध्ये मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण जे आहे रुग्णांचं ते सुद्धा जास्त असल्याचं दिसून आलेलं आहे. आणि म्हणूनच आता हा क्लॅड वन प्रकारचा जो मंकीपॉक्स आहे हा धोकादायक असल्यानं डब्ल्यू एच ओनं त्याला जागतिक आपत्ती घोषित केलेलं दिसून येते. दोन हजार तेवीसशी तुलना करता यावेळेस दोन हजार चोवीसमध्ये रुग्णांची संख्या सुद्धा झपाट्याने वाढताना दिसून येते. अगोदर फक्त कॉंगोपुरताच हा आजार जो आहे हा मर्यादित होता, पण आता युगांडा, रवांडा या आजूबाजूच्या देशांमध्ये सुद्धा तो पसरल्याचं दिसून येते.
स्वीडनमध्ये सुद्धा याचा रुग्ण आढळलेला आहे, भारतामध्ये सुद्धा रुग्ण आढळलेला दिसून येतोय. या मंकी पॉक्सवरची लस जी आहे ती सहजासहजी उपलब्ध होत नसल्यामुळं काँगोमध्ये याचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत आणि रुग्णांचं मृत्युमुखी पडण्याचं प्रमाण सुद्धा वाढलेलं दिसून येत आहे. आता याची लक्षणं काय आहेत, तर ताप येतो, डोकेदुखी होते, अंगावरती सूज यायला सुरुवात होते, पाठ दुखते, अंगदुखी सुद्धा झालेली दिसून येते. आता याचा ताप येऊन गेल्यानंतर अंगावरती पुरळ उठतं, चेहऱ्यावरती फोड यायला सुरुवात होते आणि मग अंगावरती इतर ठिकाणी सुद्धा याचे फोड येतात. हाताचे पंजे आणि पायाच्या तळव्यांवरती सुद्धा याचं पुरळ येतं. आता वेदना याच्या होणाऱ्या ज्या आहेत त्या कांजण्या ज्या असतात त्याच्यापेक्षा जास्त वेदना होतात, खाज सुद्धा सुटते आणि काही दिवसानंतर याच्यावरती खपली धरायला सुरुवात होते आणि नंतर ती खपली गळून पडते. पण याचे व्रण जे आहेत ते कायमचे शरीरावरती राहू शकतात. म्हणजे देवीच्या रोगांमध्ये होतं कसं, जर का ते फोड फोडले नाही तर व्रण राहण्याचं प्रमाण जे आहे हे फारच कमी असतं. एका दुसरे व्रण राहतात, पण फोडले तर मात्र त्याचा व्रण सगळ्यांनाच राहतो. पण या मंकी पॉक्समध्ये व्रण जे आहेत जे पडतात ते कायमचेच राहतात आणि रुग्ण जो आहे याचा संसर्ग झालेला तो आपोआप नीट होतो, पण त्याच्यासाठी चौदा दिवस ते एक महिन्यापर्यंतचा वेळ लागू शकतो. जर का प्रकरण गंभीर असेल तर मात्र रुग्ण दगावण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही. आता याचा संसर्ग नेमका पसरतो कसा, तर बघा, जर का एखाद्या व्यक्तीला याचा संसर्ग झालेला असेल तर त्याच्याशी संपर्कात येणाऱ्या किंवा संबंध येणाऱ्या व्यक्तीला या मंकी पॉक्सची लागण होऊ शकते. शरीर संबंध, स्पर्श यासोबतच जर का कोणी एकमेकाला मिठी मारली तर एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे याचा संसर्ग होऊ शकतो. यासोबतच ज्या व्यक्तीला या मंकी पॉक्सची बाधा झालेली असेल तर त्याच्या शिंकण्याद्वारे, खोकण्याद्वारे सुद्धा किंवा बोलताना सुद्धा जो काही थोडाफार थुका उडतो त्याच्यामधून सुद्धा हा संसर्ग होण्याची शक्यता नाकारता येत नाही. जर का जखम असेल शरीरावरती तरी सुद्धा याचा संसर्ग होऊ शकतो. मग याच्यावरती उपाय काय, तर मास्क वापरणं हाच सगळ्यात चांगला उपाय, जो कोरोना काळामध्ये सुद्धा सांगितला गेला होता, स्वाईन फ्लूच्या वेळेस सुद्धा सांगितला गेला होता, जो आता सुद्धा सांगितला जातोय. अगदी रुग्ण जो आहे त्याचे कपडे यासोबतच त्याचं अंथरूण जे आहे याच्यासोबत जर का संपर्क आला तरी सुद्धा दुसऱ्या व्यक्तीला मंकी पॉक्सची लागण जी आहे ती होऊ शकतो. आता आफ्रिकन देशांमध्ये तिथे जंगल मोठ्या प्रमाणात आहेत, त्याच्यामुळं तिथले जे माणसं आहेत ते अगदी सहजपणे मांस, उंदीर, खार वगैरे खातात, तर ते खाण्यामुळे सुद्धा हा विषाणू पसरू शकतो. दोन हजार बावीसमध्ये ज्यावेळेस याचा उद्रेक झालेला होता त्यावेळेस शारीरिक संबंधांमुळे त्याचा उद्रेक झालेला होता असा निष्कर्ष काढला होता. आता या संसर्गाचा धोका कुणाला आहे, तर बघा, डब्ल्यू एच ओ असं सांगतंय की शारीरिक संबंध हे मागच्या वेळेस सुद्धा काँगोमध्ये या मंकीपॉक्सचा उद्रेक होण्याचं कारण होतं आणि यावेळेस सुद्धा हाच उद्रेक होण्याचं कारण आहे. शारीरिक संबंध ठेवणाऱ्या व्यक्ती यासोबतच समलिंगी जे संबंध ठेवतात त्यांच्यामध्ये संसर्ग होण्याचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं समोर आलेलं आहे. यासोबतच जे कोणी आरोग्य कर्मचारी आहेत हे रुग्णांच्या संपर्कामध्ये येतात किंवा रुग्णाच्या संपर्कामध्ये ज्यावेळेस इतर नातेवाईक किंवा घरातले व्यक्ती येतात तर त्यांना सुद्धा संसर्ग झाल्याचं समोर आलेलं आहे. आता डब्ल्यू एच ओ असं म्हणतंय की संसर्ग झाल्यानंतर त्या व्यक्तीने अंगावरचं पुरळ जे आहे किंवा फोड जे आहे ते पूर्ण बरे होईपर्यंत इतरांपासून दूर राहिलं पाहिजे. थोडक्यात काय, त्याने स्वतःला आयसोलेट करून ठेवावं आणि त्या व्यक्तीनं बरं झाल्यानंतर सुद्धा पुढचे किमान बारा आठवडे म्हणजे जवळपास तीन महिने शारीरिक संबंध करताना काळजी घ्यावी किंवा कॉन्डोमचा वापर करावा असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे. आता हे झालं आफ्रिकन देशांमध्ये जिथे उद्रेक झालेला आहे. भारतापुरतं जर का बोलायचं म्हटलं तर केरळमध्येच सध्या तरी एक रुग्ण सापडलेला दिसून येतोय, तरी सुद्धा तिथलं स्थानिक प्रशासन आणि भारत सरकार सावध पावलं उचलताना दिसतंय, जेणेकरून भारतामधले हे प्रकरण जे आहे ते नियंत्रणात राहतील. तरी सुद्धा जनतेने जागरूक राहून सावध राहिलं पाहिजे, योग्य ती काळजी घेतली पाहिजे, मास्क वापरला पाहिजे अशा सूचना आता सरकार देताना दिसते. जर का मंकीपॉक्सची लक्षणं कोणाला दिसली तर ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्राशी संपर्क साधण्याचं आवाहन सुद्धा आता सरकारकडून करण्यात आलेलं आहे. आता शेवटचा मुद्दा, मंकीपॉक्स आहे, डब्ल्यू एच ओने त्याला जागतिक आपत्ती घोषित केलेलं आहे, मग लॉकडाऊन लागणार का? तर लॉकडाऊन काही लागणार नाहीये आणि आपल्या आरोग्य मंत्रालयानं सुद्धा लॉकडाऊन लागण्यासंदर्भातली शक्यता फेटाळून लावलेली आहे. एकच रुग्ण सापडलेला आहे आणि सरकार आणि प्रशासन योग्य ती सर्व काळजी घेते, त्याच्यामुळे लॉकडाऊन लागणार नाहीये. आता ही माहिती जर का तुम्हाला आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांची व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा तेवढं विसरू नका. धन्यवाद.